नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. आपण सगळे वाट पाहत असलेल्या मोफत वीज योजनेचा जी आर शेवटी सरकारनं आज काढलाय. या जी आरमध्ये सरकारनं कोणते शेतकरी पात्र असतील, कोणते शेतकरी अपात्र असतील, एका शेतकऱ्याला नेमकं किती कृषी पंपासाठी मोफत वीज मिळेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही योजना नेमकी कधीपासून लागू होणार आहे आणि या योजनेची मुदत नेमकी किती असणार आहे, या सगळ्याची माहिती दिली आहे. हीच माहिती आता आपण समजून घेणार आहोत. जी आरमध्ये सरकारनं असं म्हटलंय की राज्यातील साडेसात एच पी पर्यंत क्षमता असलेले कृषी पंप वापरणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना मोफत वीज मिळणार आहे. असे कृषी पंप वापरणाऱ्या राज्यात चौवेचाळीस लाख तीन हजार शेतकरी आहेत. या सर्व शेतकऱ्यांना पुढच्या पाच वर्षासाठी मोफत वीज मिळणार आहे. मग ही योजना नेमकी कधीपासून लागू होणार आहे? तर जी आरमध्ये असं सांगितलं की या मोफत वीज योजनेची अंमलबजावणी एप्रिल दोन हजार चोवीस पासून होणार आहे. म्हणजेच पात्र शेतकऱ्यांना एप्रिल दोन हजार चोवीस पासून कृषी पंपाची बिलं भरण्याची गरज नाहीये. मग आता अनेकांच्या मनात असा प्रश्न आला असेल की साडेसात एच पीचा उल्लेख तर केलेला आहे, मग साडेसात एच पी पेक्षा कमी क्षमतेच्या कृषी पंपाचं काय? तर सरकारनं जी आरमध्ये असं म्हटलंय की साडेसात एच पी पर्यंत क्षमता असलेल्या कृषी पंपांना मोफत वीज मिळणार आहे. म्हणजे साडेसात एच पी पर्यंत क्षमतेचे पंप. मग साडेसात एच पी पेक्षा कमी क्षमतेच्या पंपांना देखील ही योजना लागू होणार आहे. परंतु जर कृषी पंपाची क्षमता साडेसात एच पी पेक्षा जास्त असेल तर या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही, म्हणजेच हे शेतकरी पात्र नाही आहेत. या शेतकऱ्यांना आपल्या कृषी पंपाची बिलं भरावे लागतील. आता आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न तुमच्या मनात आला असेल की जर एका शेतकऱ्याकडे एकापेक्षा जास्त कृषी पंप असतील तर त्यांचं काय होणार? जी आरमध्ये सरकारनं असं कुठेही उल्लेख केला नाही की एका शेतकऱ्याला एकाच कृषी पंपासाठी या योजनेचा लाभ घेता येईल. म्हणजेच काय, तर एका शेतकऱ्याकडे एकापेक्षा जास्त कृषी पंप असतील आणि त्यांची क्षमता जर साडेसात एच पी पेक्षा कमी असेल किंवा साडेसात एच पी पर्यंत असेल तर या योजनेसाठी त्या शेतकरी पात्र ठरेल. आता सरकारनं जी आरमध्ये म्हटल्याप्रमाणे ही योजना पुढच्या पाच वर्षांसाठी असेल, म्हणजेच दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीस असा या योजनेचा कालावधी असेल. पण सरकारनं जी आरमध्ये स्पष्ट केलं की तीन वर्षानंतर म्हणजेच दोन हजार सत्तावीसमध्ये या योजनेचा आढावा घेतला जाईल आणि जर आवश्यकता असेल तरच ही योजना पुढे सुरू ठेवण्यात येईल. म्हणजेच पुढचे दोन वर्ष ही योजना राहील की नाही हे तीन वर्षानंतर ठरवण्यात येईल. आता जी आरमध्ये सरकारला ही योजना राबवण्यासाठी नेमका किती खर्च येणार याची देखील माहिती देण्यात आली आहे. जी आरमध्ये असं सांगितलं की राज्यातील या चौवेचाळीस लाख तीन हजार शेतकऱ्यांना मोफत वीज देण्यासाठी सरकारला चौदा हजार सातशे तीस कोटी रुपयांचा खर्च करावा लागणार आहे. पण जी आरमध्ये हे देखील स्पष्ट केलं की या सगळ्या रकमेचा एकदमच ताण सरकारच्या खिशावर येणार नाही, कारण यापैकी सात हजार कोटी रुपये सरकार आधीच शेतकऱ्यांना सवलतीच्या दरामध्ये वीज देण्यामध्ये खर्च करत आहे, म्हणजेच एवढा खर्च आधीच होतोय. त्यामुळे सरकारला जवळपास निम्माच खर्च नव्यानं करावा लागणार आहे, म्हणजे सरकारच्या खिशावर नव्यानं सगळ्या रकमेचा ताण येणार नाहीये. सरकारनं जी आरमध्ये स्पष्ट म्हटलंय की या मोफत वीज योजनेची अंमलबजावणी महावितरण कंपनीच्या माध्यमातून केली जाणार आहे. म्हणजेच आपले जर का पुढे काही समस्या असतील किंवा आपल्याला काही माहिती जाणून घ्यायची असेल तर आपण महावितरण कंपनीच्या कार्यालयामध्ये जाऊन ती माहिती घेऊ शकतो. आता सरकारनं ही योजना जाहीर केली, जी आरमध्ये नेमके सरकारने काय काय स्पष्टता दिली याची माहिती तुम्हाला दिलेली आहे. या व्यतिरिक्त तुमचे जर काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.